नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 16, 17, 18 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय होत असून हे बाष्प दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता, ढाका या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती 16 आणि 17 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान सक्रिय होत आहे. तसेच अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 16, 17 आणि 18 ऑगस्ट या तारखेला महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी असून हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण आणि पूर्व भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर मध्यम स्वरूपात राहील. हैदराबाद, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद या भागात बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये काही भागात मुसळधार तर काही भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसामध्ये असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून.
तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट, रांजगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, संगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. साखळीटोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोंडगाव या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर, घोटी, वनेरा, कामठी, पारशिवनी या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, हिंगणा, पाचगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बुरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाळा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, पुलगाव, धामणगाव, चांदूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिगुरी, किमती मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, चिरमुरा, वलनी, सिंदवाई, राजोळीलाई मध्यम स्वरूपात राहील. मोलसावली, गडचिरोलीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनोर, गिरवाडा, पाराकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. तसे पावसाचा अंदाजा चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सोनापूर, शिरपूरला मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणिकारलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, भद्रावती, मौली, कोटवाडा मध्यम स्वरूपात राहील. चरबकी, चिमूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. परवा, गोमूत्री, पेंढारी, पटणबोरी, निमगडा, अलिजाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे की आपला जोरदार स्वरूपात राहील. महागाव, माहूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, यवतमाळ, नेर, लाटकेट, दारव्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे फुलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, करजणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोझारी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौसर, बडेगाव, बिछवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूरला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसाल, धारणीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोडा हलका पाऊस अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, बोरगाव म्हणजे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील.
खामगाव, शेवगावला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील आणि बुलढाणा जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये जोर कमी राहील. दासरखेड, अदुल बुद्रुक, दिघी, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरीगावली, मोटाला, बोवड या भागात हलका मध्यम राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, खुदनापूरला हलका मध्यम राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, भापूर तसेच साप्तगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी या भागात मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा वाशिम, रेताड, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, कर्जाना, खेडा, परतूर, महसूल हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड, हिमायतनगर, किनवट, शिवानी, जेवली या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, भोकर, पेटोमरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. कंधार, लोहा, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा देगलूर, रुद्रला मुसळधार स्वरूपात राहील. हाणेगाव, जकाल, औरंदा, उदगीर, मुरकी, रावणकोला, अचोला, औरत शहाजनी, हलसी, भालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, लातूर रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, रेणापूर, बर्दापूर तसेच बोकडा, मुरुड, खोंड, भाडा, औसा, खिंतोट या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरगा, घोटाला, तुगाव, उज्जैन या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये मुष्टी, नलदुर्ग, उर्टीला मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणीगाव, बार्शीला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, वेमली, येडशीपेठला मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासात, तारखेडोम, पातुरकडा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. आणि बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा, धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागर, अहमदपूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठ, गंगाखेड, पालमलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरला हलका पाऊस राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोशटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूर इकडे हलका राहील. देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, अनवा, अजंठा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, भगूर, पातर्डी, जांभळीला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. बक्तापूर, दहिगावने, पैठण, धाकेपाल, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीन या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. पिंपरी, सनलसी आणि श्री छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस या भागात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, सायगवन, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील 3 दिवसात राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बडगाव, फसरा हलक्या सरींचा अंदाज राहील. पौर आणि भोरले हलक्या पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पाली स्टेशन, चोपडा, आवड तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. जळगाव, धरणगाव, एरंडळ या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, जालोड, घोडी, इसाले, सत्रेसेन, सांगली, सुले, बोडकी, भालाणे, शिरपूर, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे हलका पाऊस राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आरवी, बोकरूड, धुळे, कुसुंबे या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस धुळे जिल्ह्यामध्ये राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे दोंडाईचा, रनाला, नंदुरबार, शहादा, खरपाली, असोल, मालगाव, तलोडा हलका पाऊस राहील. बोरचाक, सुत्राणे, टिटाणे, डोमकाई, पानेगाव, नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, साक्री, बॅड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. चोरवडलाही हलका मध्यम राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, सटाणा इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मालेगाव, मालगाव, नांदगाव, सदाने हलका पाऊस राहील. वणीलाही हलका राहील. डोडांबे, चांदवड, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, येवला, लासलगाव, पाटोदा, निफाड आणि महासाखरे, निमगाव, शिन्नर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे, समशेरपूर, अकोला, संगमनेर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये लडाची अडचण, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे कासाक रोड, बोईसर, पालघर, मानोर, गोडमाल या भागात हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे खोडाला, मुनगाव, वाडीवरे, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट, गोंडा, खोटाले, राजूर, शिवाले, वैशाखरे इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, ओमवाडी, नवी मुंबई, मुंबई या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आंबेगाव, मुरबाडला जोरदार स्वरूपात राहील. नरेल, पेठ, कर्जत, कुसरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेंझरीला हलका राहील. पेनशोळ, कोपळी, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, घारगाव हलका राहील. नारायणगाव, अले, आणे, वाडा, मनसर, खेड, पाबल, मलठण, कवठे, चाकण, शिंदे या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा चाकण, शिंदे, आळंदी, वाघोली, सुसगाव, पुणे, लोणी कालभोर, डायरी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. राऊ, नार्वे, बोरी, मठ, पारेगाव, सुद्रुक, भांबर्डे, कवठे, पाबल या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात बिहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, खेटवले, सासवड, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. मारगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये कडेगाव, दौंड, नार्वेबोरी इकडे हलका मध्यम राहील. राशीन, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव इकडे हलका मध्यम असून जामखेड, काडा, आशिलाई हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, अल्याणे या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका तसेच वांबोरी, कोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा करमाळा, राशीन, कर्जत हलका मध्यम राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडल, सेल्सेस, वांगी, केरन, इंदापूर, बारामती, लुसुंबे, बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वरभंग, पानेगाव, बार्शीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. शेतपल, अंगार, मोल, करकंब, पंढरपूर, भालवाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. भालवाणी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. क्रोळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, ओटी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वलसंग, अक्कलकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागज, कोची, देसिंग, धागलपूर, बिलरजत, कानामडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, शिरळ, मंगसुळी, अथणी, अडाली, तिलसंग या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, सल्लगा, चिकोडी, रायबाग, इटकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगले बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला, कुरुनाडी, संकेश्वरा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, राधानगरी, पोंडा, कणकवली, कडेगाव, पटेगाव, तिघळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकरूड या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, मायणी, वडूज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल, निंदाल, देवाडी, लाटे, फलटण आणि खंडाळा, अद्राकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना पटण, अरळ, आरवाडे, वसोटफोर्ट, सागदेव, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. श्रीवर्धन, कलसित, मंडणगड, दापोली, दहागाव आणि गुहागर, मार्गाव, तांबे हलका पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात हलका पाऊस राहील. संगमेश्वर, बेलकर, देवरुख, साखरपा, संगमेश्वर, लांजा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग, कुणकेश्वर हलका पाऊस राहील. राजापूर, पट्टण, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परळा, संगळूर, इस्पुर्ली, राधानगरी, पोंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, पोंडा, कडेगाव, पटेगाव, तिघळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वायगणी, पुईपका असेल, मालवण, महापण, कुडल मध्यम स्वरूपात राहील. अंबोली, चांदगड, बेळगाव, बाची, राणाकोंडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे ओरोस, बंडा, अल्रोना, पारसे, मपासा, बिचोलियम, पणजी, वास्को गामा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनेम, वालपई, टिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.